महायुतीची कामगिरी आणि जाहीरनामा महाराष्ट्राला नव्या उंचीवर नेणार असून काँग्रेसची आश्वासनं मात्र पोकळ असल्याचा आरोप भाजपा नेते खासदार अनुराग ठाकूर यांनी केला. काँग्रेसची सत्ता असलेल्या कर्नाटक आणि तेलंगणाची परिस्थितीबाबत माहिती देण्यासाठी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
कांग्रेस एक ऐसी पार्टी है जिसके वायदे सारे जाली हैं. ऐसा कोई बचा नहीं जिसको कांग्रेस ने ठगा नहीं. और कांग्रेस के झूठे वायदे और ठगने पर मैं बाद में आऊंगा, लेकिन पहले कहना चाहूंगा, कांग्रेस की उपलब्धियों की किताब है खाली, इनके संविधान के पन्ने हैं खाली, इनके वादे हैं जाली. इसीलिए तो महाराष्ट्र में आली रे आली, महायुति आली. और साथियों, महायुति की ढेर सारी उपलब्धियां हैं और हमारा ये घोषणा पत्र भी जो आया है, ये महाराष्ट्र को नई ऊंचाइयों पर ले जाने के लिए आया है.
इतर राज्यात निवडणुका झाल्या तिथेही काँग्रेसनं खोटी आश्वासनं देऊन नागरिकांना फसवलं असल्याचा आरोप करत हिमाचलमध्ये काँग्रेसनं दहा गॅरंटी दिल्या होत्या, त्यातलं एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही असं ठाकूर म्हणाले. संविधान बचावचा खोटा प्रसार करणाऱ्या राहुल गांधी यांनी एकदाही संविधान वाचलं नसावं असा टोला त्यांनी लगावला. महाराष्ट्रातल्या जनतेनं काँग्रेससह महाविकास आघाडीच्या खोट्या आश्वासनांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांनी केलं. महाराष्ट्रात येऊन खोटा प्रचार करून गेलेल्या तेलंगणच्या मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सत्तेच्या गेल्या तीनशे चाळीस दिवसात एकही वचन पूर्ण केलं नसून तेलंगणाला आर्थिक संकटात ढकललं आहे असा आरोप तेलंगण भाजपाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी केला. राहुल गांधी आणि रेवंत रेड्डी या जोडीनं कर्नाटक आणि तेलंगणाला एटीएम बनवलं असून या दोन्ही राज्यातल्या जनतेचा पैसा महाराष्ट्राच्या निवडणुकीत वापरत असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनीही कर्नाटक सरकारवर टीका करताना खोटी बोलणारी काँग्रेसची गाडी महाराष्ट्रात पोहोचल्याचा टोला लगावला. कर्नाटकच्या काँग्रेस सरकारमुळे कर्नाटक राज्यावरील कर्ज वाढलं असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला.